लोकांमध्ये खूप आकर्षण आहे, तर राजकारण करायची काय गरज नाही याच्यावर.
तुम्ही लोकसभा परळीमधून लढणार आहात आणि तुमच्या प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात लढणार आहात.
बीडमध्ये.
तुमची नेमकी त्याच्यासोबत स्ट्रॅटर्जी काय असणार आहे? कुणाशी बोलणं झालं, कुणाकुणाचा पाठिंबा असणार आहे? विशेषतः धनंजय मुंडे यांच्याशी आपलं काही बोलणं झालं आहे याविषयी?
नाही, या विषयावर त्यांच्याशी माझं काय बोलणं झालेलं नाही आहे आणि त्या मला काय सपोर्ट पण करणार नाही, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे, वेगळी लढाई आहे, स्वाभिमानची लढाई आहे आणि जे लढाई एक चालू झालेली होती नवरा बायकोची भांडण, पण आज ही लढाई पूर्ण महाराष्ट्राचे एक हक्काची किंवा जागृतीची लढाई झालेली आहे. आणि आज मी सगळे आपला मुलं बाळांना, मुंडे घराण्याच्या एकमेव वारीस जे माझा मुलगा आहे, त्यांच्या अस्तित्व पण मी मुंबईमध्ये ठेवून त्यांना मी कधी राजकारणमध्ये आणणार नाही. और मी आज ही लढाई जी आहे पूर्ण महाराष्ट्राची आहे, त्याच्यासाठी आज कोणत्याही पाठिंबा मिले ना मिले, मला काय घेणं देणं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरच्या एक मन आहे, तुम्ही लढा, जिंकणं हारणं वेगळी गोष्ट आहे, तर त्याचा मी विचार करत नाही. मला फक्त लढायचं आहे आणि मी लढणार, 100% लढणार. सगळी निवडणूक जे येणारी आहे, लढणार, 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 फक्त लढणार.